मी म्हणतो. हा, म्हणजे कोणचा तरी कोणचा काय आहे. म्हणून हे इंद्रिय जाणार, इंद्रिय जाणार जाणार काय जाणार? इंद्रिय जाणार. काऊन की ज्याच्यावर इंद्रिय जगायले प्राणावर, ते प्राण बी जाणार आहे शरीरातून. कशावर जगायले ते? प्राणावर जगायले. काय जाणार? भांडणं लागले वर ब्रह्मदेवापाशी. मग ते डोळे म्हणू लागले आम्हीच मालक आहेत ह्या वाड्याचे. ते म्हणले तू जाऊन पाय वाडा राहतो का नाही तर. डोळे गेले वाडा बिगर वा डोळ्याचे आहेत ना लोक. कान म्हणले आम्ही येतो ह्या वाड्याची मालक. म्हणजे तू जाऊन पाय. गेले कान, मग आहेत का नाहीत बहिरे लोक आहेत का नाहीत बरं ह्या जगात? आता बहिरा झालो या जगी. हे जे ऐकत नाहीत, हे आता चाललंय श्रवण, हे जे ऐकत नाही ते लोक कोण आहेत? हा, बहिरेच आहेत ना. देवा वाचून कान वापरायले ते बहिरेच आहेत. आणि कानाला दिले देवा ऐकण्यासाठी, देव कळून घेण्यासाठी, शास्त्र कळून घेण्यासाठी काय दिले तुम्हाला? कान दिले. कोणी दिले? ईश्वराने दिले. ते जर ऐकायचं नसल तर कान असून तुम्ही बहिरे येत. बहिरा झालो या जगी. नाही ऐकिले कीर्तन, नाही केले पुराण श्रवण. हा, बहिरा झालो गर्भी येऊन, बहिरा झालो या. आणि वाणी असून तोंड असून भगवंताचं चिंतन करीत नसतल तर मुक्का झाला. काय झाला? मुका झाला. पाय असून इकडे येत नसल तर पांगळा झाला. हाता असून टाळ्या वाजत नसतं लुळा झाला. म्हणून हे असून जर इकडं वापरीत नसल तर हे जाणार, इंद्रिय जाणार, प्राण जाणार आणि मन जाणार. म्हणून ही जागृती संपणार. इथला व्यवहार संपला. इथला व्यवहार याच्यावर अवलंबून आहे. अरे इंद्रियावर विषय अवलंबून आहे, इंद्रिय प्राणावर अवलंबून आहेत. प्राण अज्ञानामुळे आहेत, सूक्ष्मदेह अज्ञानामुळे. आणि अज्ञान तुम्हाला तुमचं स्वरूप नाही कळालं, हेच अज्ञान आहे. अज्ञान म्हणजे काही वस्तू नाही. काय हे अज्ञान? मीच मला ज्ञान नाही, मी कोण आहे याचंच काय नाही. आणि ज्याला मीच दर्शन झालं, मी कळाला, अज्ञान संपलं, अज्ञान गेलं. अज्ञान हरपे, विज्ञान विशेष करपे, ज्ञान ते स्वरूपे होऊन जायचे. स्वरूपाने तुम्ही काय आहेत? ज्ञान आहात. ही असणारी जागृत अवस्था नेत्रस्थान वैखरी वाचा स्थूल भोग जाण. ही वाणी वैखरी भोग कसे येतं? शब्दस्पर्श रूपरसगंध हे स्थूल आहेत आणि याचाच भोग आहे. हे शब्दस्पर्श रूप रसगंध हे कोणते भोग आहेत? स्थूल भोग आहेत. इंद्रियाने जे कळत ते कसं असतं? स्थूल असतं, स्थूल प्रत्यक्ष.
इंद्रिय अनुमान प्रत्यक्ष, मन सहज प्रत्यक्ष, आत्मा स्वयं प्रत्यक्ष. आत्मा आत्मा पाहण्याकरता इंद्रियाची गरज, आत्मा पाहण्याकरता मनाची गरज नाही. आणि आत्मा पाहण्याकरता काही लागत, आत्मा सगळ्याला पाहतो. कशाला? म्हणून पाहिले पाही परतोनी, ज्या तो पाहिलं ना पुन्हा पुन्हा त्यालाच पाय. उगं भाव चढू नको, इकडं तिकडं मन घालू नको, लोक काय म्हणते त्याच्याकडं पाहू नको. जो ते पाहिलंच तर त्यालाच पुन्हा पुन्हा काय कर. इदंतेशी वाळले मीपणे रूप मीपणे डाळले ते रूप पाहिले, तेच रूप.
जे रूप आपले आपणची
म्हणून आपलंच रूप आपण पाहा. आपलं काय रूप? सच्चित आनंद स्वरूप. आपलं काय रूप? सत चित आनंद. म्हणजे मी सत्य आहे. सत्य तू, सत्य तू, सत्य तू. तीनदा म्हणलेत महाराज. हा, हे सत्य नाही, तू काय आहेस? सत्य. सत्य तू. जागृती खरी नाही, सत्य तू. स्वप्न खरं नाही, सत्य तू. सुसुप्ती खरी नाही, सत्य तू. हे तर कळतं का नाही आपल्याला? हा, जागृती आपण आहेत का? नाही. जागृतीत आपण नाहीत का जागृती आपण नाही?
जागृत आपण आहे, जागृती नाही,
जागृती आपल्यात नाही, आपण जागृतीत आहोत. आपल्यात काय नाही? हा, जागृती नाही. आपण कशात आहेत?
जागृती आहे.
म्हणून सत्य आहे तुम्ही. जागृती तुमच्यात नाही, तुम्ही मात्र जागृतीत आहात. तुमचा जागृतीत व्यतिरेक आहे आणि तुम्ही जागृतीत अन्वय आहे तुमचा. हे तर कळत ना तुम्हाला. तुमचा जागृतीत काय आहे? अन्वय आहे. आणि तुमच्या जागृतीचा व्यतिरेक आहे. तुमच्या जागृती नाही, तुम्ही जागृतीत म्हणून सत्य. तू स्वप्नात तुम्ही आहेत पण स्वप्न तुमच्यात नाही. स्वप्नात तुमचा अन्वय आहे आणि स्वप्न तुमच्यात व्यतिरेक आहे, म्हणून तुम्ही सत्य आहेत. स्वप्न तुम्ही का तुमच्या स्वप्न का स्वप्नात तुम्ही? कळतं का तुम्हाला? काय काय स्वप्न तुम्ही काय? तुम्ही नाहीत का स्वप्नात? हा, आणि स्वप्न तुमच्यात का नाही? अरे ते खोटं आहे असं तुम्ही सांगितलं. ते कसं आहे? स्वप्नीचे चेले हे राजा रायामध्ये राजा, ते कसं आहे? खोटं आहे असं तुम्हीच म्हणले. स्वप स्वप्नाचं जाग झाली की म्हणले ते कसं आहे? खोटं आहे. म्हणजे तुम्ही तिथं होते स्वप्न खोटं ठरवायला. जसं जागृती तुम्ही आहात तसं स्वप्नात बी. म्हणून सत्य तू, सत्य तू. तू कसा आहेस? सत्य आहे. आणि सुसुप्ती खोटी आहे. सुसुप्तीतलं सुख कोणी अनुभवलं? मग आपण सुसुप्तीत का सुसुप्ती आपल्यात?
हे आपण सुसुप्ती का सुसुप्तीत आपण कुठे? तुमच्यात नाही सुसुप्ती, तुमच्यात नाही सुसुप्ती, तुम्ही मात्र कुठे येत म्हणून सत्य. आणि आता काय नाही ती सुसुप्ती नाही, पण तिच्यातला अनुभव कोणी घेतलाय? मीच घेतला. सुखाने होतो. हे काहीच नव्हतं, विषय नव्हते, इंद्रिय नव्हते, जग नव्हतं, हे काहीच नव्हतं. आणि मी होतो. आणि कसा होतो? सुखाने होतो. कसा होतो? सुखाने होतो. मी होतो म्हणून तुम्ही सत्य आहेत. तिथं बी होते आणि आता इथं बी सांगायले. ही तिथं नव्हती आणि ती इथं नाही, मी इथं बी आहे तिथं बी. म्हणून सत्य तू, सत्य तू, सत्य तू कागा दावेला. हे जगदा भास काऊन दाखविला देवा देवानी नाही दाखविला. तुम्हाला भास वाटायला का सत्य वाटायला?
आम्हाला सत्य वाटायला.
सत्य वाटायला भास आहे नाही, खरा नाही, तू खरा आहे. तो का म्हणे तुची खरा एरवा उगा पसारा. म्हणून इथं वैखरी वाचा स्थूल भोग जाण. वाचा ही वैखरी भोग स्थूल आहेत. क्रियाशक्ती रजगुणमान. कोणची शक्ती इथं?
क्रियाशक्ती
बघा, लहानपणी खूप क्रियाशक्ती असते. किती लेकरू खेळलं तरी दमत नाही, किती पळालं तरी दमत नाही. कोण काय असते तिथं? क्रियाशक्ती बरोबर असते. आणि म्हातारपणी हां क्षीण होती, झाली क्षीण हे शक्ती.
क्षीण होती.
नाक डोळे हा, पण शंभूड आला तरी म्हाताऱ्याला वर वाढता येत नाही, डायरेक्ट धार पडती. कुठं? कारण की हात बी तिथपर्यंत जात नाही आणि वर बी वढत नाही. हा, आणि ती गंगा जमुना कुठं निघाल्या? पोटावरी. कुठं आल्या? गंगा चमचम चमकत म्हातारं. कसं चमकत? आणि मग ते सगळ्या माश्या बसत्या, त्या बी उठीता येत नाही, कारण की हातच हलत नाही. काय उठणं? बरं असं होतं का नाही?
होत
हां, आज जरी तुमचं नाही झालं तर एक दिवस ती पाळी येणार. झाली हीन शक्ती, त्या बी राहिल्या चपडं काढता येत नाही, नाक डोळे गळती आणि मग पळती सांडून.
डोळ्याच्या गोदावरी नर्मदा राहिल्या.
कोण अशा घाण माणसाकडं कोण जाईल? बायको नाही जात, रांड म्हणते तिला. काय म्हणले महाराज? बायको बी नाही म्हणले महाराजाचे शब्द. कोण कोणाला म्हणावं रांड? जी पैशामुळं कामं करते. कशामुळं? हां, तिला काय म्हणते? <laughs> लय शब्द अवघडीत महाराजाचे.
फक्त पैशामुळं राहते. आणि याच्याजवळ तवा काय नसते तर
शब्द अवघड आहेत पण हिताचे आहेत आपले.
हां हां म्हणून त्याच्याजवळ नसते पैसे, म्हणून ती पळती. <laughs> म्हणून ती म्हणून लक्षात घ्या. हां, झोंबू देऊ नका तुम्हाला, पण खरं आहे ते. म्हणून ध्यानात घ्या. झाली ना शक्ती, नागडोळे सांडून या पळती, पोरे बी कोणी जवळ येत नाही. काय प्राणशक्ती काय झाली? क्षीण झाली. म्हणून क्रियाशक्ती रजगुण मानी, रजगुण आहे आणि क्रियाशक्ती. जोपर्यंत क्रिया प्राण आहेत तोपर्यंत क्रिया चालतात. प्राण क्षीण झाले की म्हाताऱ्याला उचलावं लागतं, म्हाताऱ्याला बसावं लागतं, म्हाताऱ्याला झोपावं लागतं, म्हाताऱ्याला चलता येत नाही. आता बऱ्याच जणांस काठी आली. काय आली? काठी आली. आधी काय नव्हती? काठी नव्हती. आता काय आली? काठी आली. आधी काय नव्हतं? पळता येत होतं. आता हो, पळा बरं मामा, पळा बरं बालासाहेब, होय पळता येईल का? पळाले नाही का? धन. आणि आता हे त्या पलीकड्या बाबाला पळा म्हणली माळ तोंडी लोक तर हां होय त्याला जागा करा ना जरा,
क्रियाशक्ती क्षीण झाली. क्रियाशक्ती क्षीण झाली.
जागा करा त्याला. बघा ते पाप तुमच्या अंगावर येत असतं. हां, शेजाऱ्याच्या अंगावर येतं. कोणाच्या? कीर्तनात माणूस झोपला आणि तुम्ही म्हणले झोपरे आपल्याला काय करायचं? कोणावर पाप येतं ते? शेजाऱ्यावर येतं. ते पाप वाटीदार करतं, अर्ध त्याला आणि अर्ध याला. <laughs> मग बघा आता तुमचं तुम्हाला, आम्हाला काय करायचं? म्हणून त्याला झोपू दिलं नाही पाहिजे. कोणाला? हां, त्याला असं डोचीला पाहिजे, उठ उठ, डोळे उघड, आता उघडी उघड डोळे. त्याला झोपू देऊ नये. आपल्याला काय करायचं असं म्हणू नाही. म्हणून क्रियाशक्ती रजगुणमान आकार मात्रा विश्वाभिमान. ही मात्राच काय? शरीर आकार मात्रा आहे, साडेतीन हाताची मात्रा आहे. आणि आकार मात्रा विश्व ह्या जगाचा अभिमानी कोणी कोणी केलंय? देव मी म्हणतो म्या केलंय. कोणाला धरून? मायेच्या हाताला धरून. मायेनं रचलंय, पण त्याला माया उपादान कारण आहे, मी निमित्त कारण आहे. माया याला काय उपादान कारण? जसं घटाला उपादान कोण क कोण आहे? माती. आणि निमित्त कारण कोण आहे? कुंभार आहे. तशी या जगाला उपादान कारण कोण आहे? माया आहे. आणि परमात्मा कसा आहे? निमित्त कारण आहे. आणि लक्षात घ्या, ह्या जगाला अधिष्ठान परमात्मा आहे आणि अध्यस्थ जग आहे. हे कोडं सुटलं पाहिजे पुन्हा. अधिष्ठान कोण? परमात्मा. आणि हे जग त्याच्यावर कसं आहे? अध्यस्त आहे, कल्पित आहे, खोटं आहे, मिथ्ये आहे. माया बी कल्पित आहे. कशावर?
ब्रह्मस्वरूपावर. माया कशी? कल्पित आहे, खरी नाही. सत असताहून विलक्षण आहे, अनिर्वचनीय खोटी आहे. म्हणून इथं आकार मात्रा विश्वाभिमान. आकार मात्रा हे विश्व कोण आहे? हे विश्व ईश्वराने तयार केलं असं आपण म्हणतो. ईश्वर नाही म्हणत मी केलं, पण आपल्या कोण जीवाकून जग. आणि हे जग कोणी केलं मग? आपण मात्या झालं की जीवाने केलं? आपण मात्या झालं नाही जीवाने बी, मग कोणी केलं? बापा काय देवाची करणी, काय पाऊस पाडा. अहो नद्या वाहून तर चालल्या, पण बंगले वाहून चालले. पुण्यात गाड्या वाहून चालल्यात. कुठं पुन्हा काय लांब नाही, गाड्या एंडिका बी वाहून गेल्या, बंगले बी वाहून गेले, माणसं बी. काय ईश्वराची करणी, काय ईश्वराची करणी, नारळात कसं पाणी. काय ईश्वराची करणी, नारळात पाणी. ही कोणाची करणी? ईश्वराची करणी. कोणाकोण ईश्वर? जीवाकोण ईश्वर. ईश्वराकोण ईश्वर काय नाही. त्याला अहंकार आहे का मी केलं म्हणून? अजिबात नाही. त्याला माहीत बी नाही. ही मायेची करणी हे. म्हणून हे माझ्यास्तव झाले परी मी ऐसे जेणे जाणीतले तो सुटला गा. म्हणून इथं जाग्रत अवस्था असणारी नेत्रस्थान, वैखरी वाचा सुलभ जाण, क्रियाशक्ती रजगुणमान, आकार मात्रा विश्वाभिमान, असं अवस्था झाली. पंचमहाभूताचे तत्व झाले. आता उद्याचा विषय आपण उद्या पाहू. आजचा विषय मी तुम्हाला उद्या विचारीन ग्रहपाठ. म्हणून तुम्ही सगळ्यांनी काय करायचा घरी? ग्रह म्हणजे घर आणि हे पाठ. हे कधीच्याला होईल आपला? उद्या चाचणी परीक्षा आहे. उद्या काय आहे?
चाचणी परीक्षा.
चाचणी परीक्षा. सगळ्यांनी असं जरी नाही असलं तर लिहून आणा, तसं काही नाही. आणि जरी तुमच्या पाठ नसलं तर फोन घ्या माझा, विचारा. टाईम असला तुम्हाला बोलायला तर फोन घ्या आणि तुम्ही महाराज हे तत्व आम्हाला सांगा. असं काय करा,
उद्या आठ ते नऊ लाईव्ह राहील.
उद्या लाईव्ह राहील पुन्हा. तुमचे सगळेचे काय राहतील? लाईव्ह राहतील. तुमचे याच्यात फोटो येतील. कशात? हां, मोबाईलमध्ये. जसं लग्नात तुम्ही जाता मग हे फोटो काढा. हां, कुठं जाऊन? स्टेजवर जाऊन माझा बी काय काढा, नवरदेव नवरी संग, हां तिथं फोटो काढा. म्हणून तुमचे उद्या बी काय येणार? फक्त गैरहजर राहू नका बाबा. <laughs> नाही तर बाबा नका, आपल्याला सांगताच येत नाही. महाराजांनी तर आपली परीक्षा घ्यायची ठरवली आणि काय नाही जायचं. हां, आपल्या शाळेला दांडी मारायची. मग <laughs> उद्या काय मारायची? दांडी. काऊन की आपली काय आहे? चाचणी परीक्षा आहे. म्हणून आपण तर अभ्यास केलेला नाही, आपण काय लिहावं मग? तसं बी नाही.
समजून सांगू, पुढच्या चाचणीत बसा. म्हणून झालेली सेवा ईश्वरचरणी समर्पण.